नमस्कार. नंदिनी युगला म्हणते, युग तू कोणती गोष्ट माझ्यापासून लपवत नाही आहेस ना? युग हे बघ, तू कोणतीही गोष्ट माझ्यापासून लपवू नकोस. जर का तू कोणती गोष्ट माझ्यापासून लपवत असशील तर मला आताच सांग. तेव्हा लगेच युग म्हणतो, मी काहीच लपवत नाही आहे, प्लीज वहिनी माझ्यावरती विश्वास ठेव. तेवढ्यात इकडे वसुआत्या आणि मानिनी बोलत असतात. वसुआत्या म्हणत असते, मानिनी मला कळतंय तुझ्या मनात माझ्याविषयी राग आहे, पण मानिनी प्लीज समजून घे, असं नको वागूस. मानिनी तू असा विचार का करत नाहीस? अगं मी मुद्दामून काहीही करत नाही आहे, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच मानिनी बोलते, मला कोणावरतीही विश्वास ठेवायचा नाही आणि प्लीज वसुताई माझी आता बोलायची इच्छा नाही, प्लीज तुम्ही इथून निघून जाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या बोलते, मानिनी अगं असं काय करतेस? तुझी जर काही इच्छा नसेल तर मी इथून निघून जाते, पण मानिनी मी तुझी माफी मागायला आले होते, एक शेवटची तू मला संधी द्यावीस असं वाटत होतं. तेव्हा लगेच मानिनी बोलते, संधी आणि तुम्हाला मी नाही देणार, कारण तुम्ही नंदिनी आणि काव्याच्या गुन्हेगार आहात आणि याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेवढ्यात आपल्याला इकडे असं पाहायला मिळतं, नंदिनी खूपच विचार करत असते. शेवटी तिने जीवाला सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा जीवा बोलतो, हे काय चाललंय युगचं? युग असा कसा काय वागू शकतो? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आता हा विचार करण्यात वेळ वाया घालवायचा की जे घडलंय ते सावरायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, नंदिनी पण अगं ही गोष्ट सावरायची तरी कशी? तुला कळतंय का नंदिनी, खूपच भयानक आहे हे सर्व. तेव्हा नंदिनी बोलते, कितीही भयानक असलं तरीसुद्धा आपल्याला या गोष्टीसाठी सामोरं तर जावंच लागणार आहे ना. तेव्हा लगेच जीवा बोलतो, मला तरी असं वाटतं की आपण घरच्यांच्या कानावर घातलं पाहिजे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, घरच्यांच्या कानावर घातलं आणि त्यांना धक्का बसला तर? तेव्हा लगेच जीवा बोलतो, कधी ना कधी तरी बसणारच होता ना, मग आता सांगितलेलंच बरं. आणि तसंही या गोष्टीचा आपल्याला विचार करायची गरजच नाही, हे सर्व आपल्याला नीट केलंच पाहिजे. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, नंदिनीने विक्रमच्या म्हणजेच मानिनीच्या खोलीमध्ये सगळ्यांना गोळा केलेलं असतं आणि ती सर्वांच्या सगळं काही कानावर घालते. पण वसुआत्या आणि रम्याला मात्र यातलं काहीच माहिती नसतं. वसुआत्या इकडे रम्याला म्हणत असते, रम्या रम्या तुला कळतंय का, त्या युगने जरी नंदिनीला सर्व काही सांगितलं तरी एक गोष्ट मात्र तो तिला सांगूच शकणार नाही आणि त्याच संधीचा आपण फायदा घ्यायचा. तेव्हा मात्र रम्या बोलते, तुला खरंच असं वाटतं आई? तेव्हा लगेच मोठ्यानी नंदिनी बोलते, माझी पूर्णपणे खात्री आहे, काहीही झालं तरीसुद्धा तो युग नंदिनीला ही गोष्ट मात्र सांगणार नाही.
तेव्हा मात्र रम्या बोलते, तसं जर का असेल तर ठीकच आहे, पण आई मला खूप भीती वाटते. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सगळं कुटुंब हे युगच्या बाजूने उभं असतं. त्यावेळेला युग म्हणतो, नंदिनी वहिनी खरंच thank you. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, thank you बोलायची गरजच काय, मी तुझ्यासाठी एवढं करू शकत नाही का युग? एक गोष्ट लक्षात ठेवायची, घरातले आपल्याला ओरडत असतात, रागवत असतात, पण आपल्या कठीण परिस्थितीमध्ये जर का कोणाचा आधार असेल तर तो आपल्या कुटुंबाचाच असतो. ही गोष्ट मात्र कधीच विसरायची नाही. तेव्हा मात्र विक्रमादित्य नंदिनीच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, नंदिनी खरंच तुझ्यासारख्या मुलीवरती किती चिडलो होतो मी. तेव्हा नंदिनी बोलते, बाबा प्लीज आता या गोष्टीचा विचार करणार आहात का? बाबा या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आता फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर आपल्याला युगला या गोष्टींमधून बाहेर काढायचं आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी सगळेजण बोलतात, नक्कीच आपण नक्कीच प्रयत्न करू. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इन्स्पेक्टर साहेब दुसऱ्या दिवशी घरी आलेले असतात. त्यावेळेला ते मोठ्याने बोलतात, युग युग देशमुख आहेत का? त्यावेळेला नंदिनी बोलते, हो आहेत ना, पण इन्स्पेक्टर साहेब तुम्ही इथे? त्यावेळेला लगेच ते बोलतात की मी त्यांना अरेस्ट करायला आलोय. तेव्हा नंदिनी बोलते, एक मिनिट, पण अरेस्ट करण्यासारखं युगने केलंय तरी काय? तुम्ही आमच्यापासून काही लपवताय का? हे बघा, काही असेल तर ते सांगा. तेव्हा मात्र मोठ्यानी इन्स्पेक्टर साहेब सगळं काही सांगत असतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला वसू आत्या बोलते, बघितलंस का विक्रमादित्य, बघितलंस? अरे ही नंदिनी किती खोटारडी आहे. अरे हिला सर्व काही माहिती असताना सुद्धा तिने आपल्यापासून लपवलं. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, वसुताई प्लीज तू जरा शांत बसशील? नंदिनीने काहीच लपवलेलं नाही आणि काही लपवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण नंदिनीने सर्व सत्य मला सांगितलंय आणि आम्हाला सगळं काही माहिती आहे. तेव्हा मात्र वसुआत्याला खूप मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला लगेच रम्या बोलते, बघितलं साई, ही बाई आपल्या पुढे कितीतरी पावलं पुढे आहे. त्यावेळेला नंदिनी बोलते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, मला तुमचा राग कळतोय, पण एक गोष्ट लक्षात ठेवा इन्स्पेक्टर साहेब, काही झालं तरी माझ्या धीराने काहीच केलेलं नाही, तुम्ही उगाचच त्याच्यावरती आरोप करताय. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी विक्रमादित्य बोलतात, काही नाही, खरं सांगायचं तर माझ्या मुलाने काही केलं नाही. तेव्हा लगेच युग नंदिनीच्या पाठी लपतो आणि म्हणतो, वहिनी वहिनी मला प्लीज वाचव, मला जेलमध्ये जायचं नाही वहिनी. तेव्हा नंदिनी बोलते, युग युग तू शांत हो, तू काहीच केलेलं नाहीस आणि तू जी गोष्ट माझ्यापासून लपवत होतास ती तर मला आधीच कळली होती आणि ती तर मी सर्वांना सांगितली आहे.
तेव्हा मात्र वसू आत्याचे धाबेच दणाणतात. त्यावेळेला रम्या बोलते, झालं, हा सुद्धा डाव फिसकटला. मला आता या विषयावर काहीही वाद घालायचा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट केलं पाहिजे आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. आता मात्र मला काहीतरी केलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र वसुआत्या बोलते, युग अरे तू काय केलंयस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, ते तुम्हाला सांगायची गरज वाटत नाही वसुआत्या, आणि तसंही तुम्हाला या सर्व गोष्टी माहिती आहेत, मला माहिती आहे. तेव्हा मात्र वसुआत्या बोलते, हे बघ नंदिनी, उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. नंदिनी, मी तुझं काही ऐकून घेते म्हणजे तू मला काही बोलशील असं होत नाही. नंदिनी प्लीज जरा तरी विचार करत जा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज वसू आत्या, प्रसंग काय, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? वसू आत्या, खरं सांगायचं तर मला या विषयावर वादच घालायचा नाही आहे. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता हा विषयच बंद करा. तेवढ्यात मात्र युग बोलतो, वसू आत्या खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून अपेक्षा होती की तू मला या सर्व प्रसंगातून बाहेर काढशील, पण नाही, तू मला या सर्व प्रसंगातून बाहेर काढलंसच नाहीस. तू माझ्या माझ्याशी खोटं बोललीस वसू आत्या. तेव्हा लगेच विक्रमादित्य बोलतात, म्हणजे वसुताईला सर्व माहिती होतं? तेव्हा लगेच युग बोलतो, हो सगळं काही माहिती होतं. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.